नमस्कार, मी प्रमोद जोगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आपण पाहणार आहोत ई-पीक पाहणी ॲपद्वारे पिकाची नोंद सातबारा उतारावर कशी घ्यावी. प्रथम ॲप ओपन करून ID password तयार करून घ्या. त्यानंतर पीक माहिती नोंदवा ऑप्शनमध्ये जाऊन शेतकऱ्याचे नाव नोंदवा. नाव नोंद केलेला शेतकरी निवडा. शेतकरी निवडल्यानंतर थोडा वेळ लागू शकतो याला. सर्वर कधी कधी सर्वर डाऊन असतं, नेट नसतं काही ठिकाणी. त्याच्यानंतर खाते क्रमांक निवडा. खाते क्रमांक निवडल्यानंतर गट क्रमांक निवडा. त्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र येईल. त्यानंतर हंगाम निवडा, संपूर्ण वर्ष. त्यानंतर पिकाचा वर्ग एक पीक, निर्भेळ पिकाचा प्रकार फळबाग, झाडांची नावे आंबा, काजू, संत्री, मोसंबी ह्यापैकी जे आपल्या क्षेत्रामध्ये असेल ते पीक निवडा. ते निवडल्यानंतर याच्यामध्ये आपण सर्चसुद्धा करू शकतो. जसं की मी आता आंबा सिलेक्ट केला आहे, तसं तुम्ही आंबा किंवा काजू तुमचं असेल ते निवडा. त्याच्यानंतर संपूर्ण क्षेत्र भरा. संपूर्ण क्षेत्र भरल्यानंतर झाडांची संख्या क्षेत्रानुसार भरा. जसं की माझ्या इथे 60 गुंठ आहे तर मी 60 झाडांची नोंद केली आहे. त्याच्यामध्ये जर आंबा असेल तर एका गुंठ्याला एक आंबा येतो, काजू असेल तर काजू 2 येतात. त्यानंतर जमीन जलसिंचन कोरडवाहू आहे की तुमच्याकडे काय कुठली वहाळ आहे किंवा तळं आहे, विहीर आहे. आमच्याकडे कोरडवाहू आहे म्हणून मी कोरडवाहू सिलेक्ट केलं. त्यानंतर लागवडीचा दिनांक, ज्या तारखेला तुम्ही झाड लावले असेल, मागे पुढे होऊ शकतो, जूनमध्ये, जुलैमध्ये किंवा ज्या तारखेला ज्या दिवशी तुम्ही लावले तो त्या तारीख टाकली तरी चालेल. ते झाल्यानंतर आपल्यासमोर असा एक नकाशा दिसेल. त्यानंतर पुढे जा असं ऑप्शन आहे खाली. ते झाल्यानंतर आपल्याला जागेचा झाडांचा फोटो काढावा लागेल. पुढे गेल्यानंतर असे दोन ऑप्शन येतात, 1, 2. त्यामध्ये ठीक आहे असं करून आपण झाडांचा जागेचा फोटो काढून घ्यावा. फोटो काढल्यानंतर परत बरोबर चिन्ह, त्यानंतर दुसरा फोटो काढावा तसाच.
त्यानंतर वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याबाबत घोषित करत आहे, त्यावर टिक करा. त्यानंतर पुढे जा. थोडा वेळ लागू शकतो. माहिती सेव्ह व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. त्यानंतर आपली माहिती साठवली व अपलोड झाल्याचा मेसेज येईल, जसं की माझा आला आहे. अशा प्रकारचे विविध व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.